Mehandi आपण वेगवेगळ्या कारणांसाठी लावतो, म्हणजेच की Mehandi काही जण जे आहे ते रंग येण्यासाठी लावतात, वेगवेगळे शेड त्यांना केसांमध्ये हवे असतात, तो शेड आणण्यासाठी Mehandi लावतात. काही जण जे आहे ते केसांमध्ये चमक आणण्यासाठी Mehandi लावतात, काही जण जे आहे ते केसांची ग्रोथ होण्यासाठी Mehandi लावतात. बऱ्याच कारणाने Mehandi लावली जाते, पण कोणत्या कारणासाठी कोणत्या पद्धतीने Mehandi भिजवावी हे माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण बेसिक Mehandi भिजवण्याचा एक प्रकार पाहणार आहोत, म्हणजेच की केसांसाठी एक बेसिक प्रकारे आपण Mehandi कशी भिजवू शकतो हे पाहणार आहोत. मेहंदीने जेव्हा तुम्हाला पर्टिक्युलर कलर आणायचा असतो तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीने Mehandi भिजवली जाते, पण या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर केसांमध्ये चमक येण्यासाठी म्हणा, Hair ग्रोथ होण्यासाठी म्हणा, किंवा केस जे आहेत ते केसांची वाढ अजिबात होत नसेल त्यासाठी आपण या पद्धतीने जेव्हा Mehandi भिजवतो तेव्हा तुमच्या केसांमध्ये शाईन येते, म्हणजे केसांना चमक येते, शिवाय केसांची वाढ होते, शिवाय केस दाट आणि मजबूत होण्यासाठी सुद्धा मदत होते. याशिवाय तुमचे जर केस अकाली ग्रे होत असतील तर ते सुद्धा तुम्हाला काळे करण्यासाठी मदत करते ही Mehandi. पण एका वापरामध्ये होणार नाहीये, केस ग्रे असलेले केस जे आहे ते लगेच काळे होणार नाहीत एका वापरामध्ये. नियमित याचा वापर जर केला तर तुमचे ग्रे केस सुद्धा काळे होण्यासाठी ही अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही Mehandi भिजवाल तेव्हा मदत होते. तर चला मेहंदी कशी भिजवायची ते तर पाहू. शिवाय या व्हिडिओमध्ये आणखीन एक गोष्ट महत्त्वाची पाहणार आहोत, ती म्हणजे Mehandi आपण मेहंदीवरती जे पण आतापर्यंत तुम्ही प्रश्न विचारलेले आहेत ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला Mehandi भिजवत भिजवत सगळे काही प्रश्न जे आहेत ते सॉल्व्ह करणार आहे. तर चला Mehandi भिजवून घेऊ.
तर Mehandi भिजवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एक डिटॉक्शन बनवून तयार करायचं आहे, जे की बऱ्याच ताईंना माहीत आहे हे कसं बनवायचं असतं, तरीसुद्धा मी सांगते. बघा, त्यासाठी काय केलेलं आहे, मी 2 ग्लास पाणी घेतलेले आहे, छोट्या ग्लासाने 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये चहा पावडर टाकलेली आहे 1 चमचा. तर आपण जो चहा घरामध्ये बनवतो ती चहा पावडर आपल्याला टाकायची, कोणती पण चहा पावडर टाका चालेल, असं काही नाही की हीच पाहिजे तीच पाहिजे. तर 1 चमचाभर चहा पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर साधारणतः आपल्याला 3 ते 4 मिनिट या पाण्याला शिजवायचं आहे व्यवस्थित आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते थंड होण्यासाठी ठेवून टाकायचं आहे. आता बघा, इथं या पाण्यातसुद्धा आपल्याला काही वस्तू अशा ॲड करता येतात की ज्यामुळं आपल्याला एक पर्टिक्युलर कलर मिळू शकतो. पण आता इथं मी तुमच्याशी काय शेअर करते तर बेसिक Mehandi भिजवण्याचा प्रकार मी तुमच्याशी शेअर करते. त्यामुळे एक नॉर्मल Mehandi कशी भिजवायची हे पाहतोय, त्यामुळं बाकीच्या वस्तू घालण्याची अजिबात गरज नाही आहे. तर बघा, ते पाणी जे आहे ते थंड व्हायला फॅनखाली ठेवलेलं आहे आणि त्यानंतर इथं घेतलेली आहे एक लोखंडाची कढई.
आता इथं मी हलकेसे जर तुमचे केस जे आहेत ते ग्रे असतील तर त्यासाठी लोखंडाची कढई जी आहे ती तुम्ही वापरू शकता. नाही म्हटलं तर कोणतंही नॉर्मल स्टीलचं किंवा प्लास्टिकचं किंवा काचेचं भांडं तुम्ही वापरा. पण इथं हलकेसे माझे जे केस आहेत ते अधूनमधून ग्रे आहेत आणखीन, त्यामुळं काय करते इथं मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. आणि लोखंडाच्या कढईचा फायदाच होणार आहे सर्वांना जवळपास, कारण की जेव्हा पण आपण तेल बनवतो किंवा अशा पद्धतीने Mehandi भिजवतो तेव्हा या लोखंडाच्या कढईचा फायदा खूप जास्त होतो, कारण की मेहंदीमध्ये डायरेक्ट लोहगुण उतरतात आणि लोह जे आहे ते आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर असतं. त्यामुळं काय करायचं, आता लोखंडाची कढई घेतलेली आहे, नुपूर Mehandi घेतलेली आहे मी. बऱ्याच ताई विचारतात की कोणती Mehandi घेतलेली आहे, नुपूर Mehandi घेतलेली आहे. नॅचरल केमिकल नसलेली Mehandi आपल्याला वापरायची आहे. तर इथं मी नॅचरल Mehandi घेतलेली आहे नुपूर. तुम्ही हवं तर गणपती छाप घ्या, पतंजलीची घ्या, कोणतीही घ्या, तुम्हाला जी आवडते ती तुम्ही इथं वापरू शकता. तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्हाला Mehandi घ्यायची आहे. साधारणतः मी इथं जी Mehandi घेतलेली आहे ती आहे 4 मोठे चमचे, 4 पळ्या म्हटलं तरी चालेल, कारण की माझे केस जे आहेत ते लांब आहेत त्यामुळे मी थोडीशी Mehandi जास्त घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचाभर आपण आवळा पावडर टाकलेली आहे. आणि इथं बघू शकता आता मी दुसरी जी वस्तू यामध्ये घालत आहे ती आहे मेथीदाणा पावडर. 1 चमचाभर आवळा पावडर, 1 चमचाभर मेथीदाणा पावडर घालायची आहे. त्यानंतर त्रिफळा चूर्ण घालायचं आहे. बऱ्याच ताई त्रिफळा चूर्ण जे आहे ते घालत नाहीत, पण याचासुद्धा केसांना खूप जास्त फायदा होतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर साधारणतः अर्धा चमचा किंवा पाव चमचा आपल्याला त्रिफळा चूर्ण घालायचे आहे. आणि आणखीन थोडीशी मी परत आवळा पावडर टाकली, म्हणजे 3च वस्तू तशा तर टाकलेल्या आहेत, आवळा पावडर, त्रिफळा चूर्ण आणि मेथीदाणा पावडर. मेथीदाणा पावडरमुळं तुमच्या केसांमध्ये एक्स्ट्रा शाईन येते. तर बघा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थंड झालेलं चहा पावडरचं जे पाणी आहे ते यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला Mehandi जी आहे ते भिजवून ठेवायची आहे. तर इथं चहा पावडरचं पाणी घातलेलं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये एक्स्ट्रा जर तुम्हाला केस स्ट्रेट हवे असतील, सरळ करायचे असतील, खूप जास्त कर्ली असतील आणि तुम्हाला कर्ली केस आवडत नसतील तर तुम्ही यामध्ये ॲलोवेराचं जेलसुद्धा मिक्स करू शकता. होममेड ॲलोवेरा जेल कसं बनवायचं हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. तुम्ही नॉर्मल ॲलोवेरा जेल जे असतं ते मिक्स करू शकता. विकतचं ॲलोवेरा जेल जर तुम्ही वापरलं तर ते काही इतकं रिझल्ट देणार नाही आहे तुम्हाला. म्हणून सांगते की या वेळेला तुम्हाला स्ट्रेट जर तुम्हाला केस करायचे असतील तर एक पळीवर तुम्हाला ॲलोवेरा जेल यामध्ये मिक्स करायचं आहे. तर Mehandi जी आहे ती मी भिजवलेली आहे आणि त्यानंतर बघा हे ठेवून टाकायची असंच रात्रभर. आता त्यामध्ये थोड्याशा गाठी होत्या, आपण काय माहिती आहे का, आता ही जी Mehandi आहे ती मी बराच वेळ भिजवणार आहे, म्हणजे साधारणतः 24 ते 30 तास भिजवणार आहे. त्यामुळं मी काय केलं की गाठी एवढ्या फोडत बसायची गरज नाही. नंतर जसं जसं आपण चमचामध्ये अधूनमधून फिरवत राहू तसं तसं या गाठी ज्या आहेत त्या फुटत राहणाऱ्या आहेत. तुम्हाला मी दाखवते एक गोष्ट, जिथं जिथं कढईला मेहंदी स्पर्श केलेली आहे तिथं मेहंदीचा रंग बघा तुम्ही काळा कुट्ट आलेला आहे आणि हा रंग आपल्याला खूप जास्त फायदा देणार आहे ग्रे केस जे आहेत ते काळे करण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीनं परत आपल्याला मेहंदी जी आहे ती परत मिक्स करायची आहे. नेहमी नेहमी वारंवार 2 ते 3 तासाला तुम्हाला मेहंदी जी आहे ते या पद्धतीनं हलवत राहायची आहे आणि यामध्ये ज्या पण गाठी होत्या त्या अशा पद्धतीनं जेव्हा आपण हलवतो त्या जातातच. शिवाय मेहंदीला बुरशी वगैरे येत नाही. बऱ्याच ताईंच्या समस्या काय होत्या की मेहंदीला बुरशी येते, काय येते तर आपण मेहंदी एकदा भिजवायला ठेवली की डायरेक्ट आपण लावायच्या वेळेसच त्याला उघडतो आणि मग काय करतो, लावण्याचा प्रयत्न करतो, लावण्यासाठी घेतो मेहंदी, तर तेव्हा बुरशी आलेली असते, मग ते काही फायद्याचं नाही आहे. त्यामुळे परत सांगते की इथं आपल्याला काय करायचं आहे तर ही अधूनमधून या पद्धतीने 2-3 तासाला फिरवायची आहे. त्यानंतर बघा एक छोटा चमचाभर मी काय घातलेलं आहे, मोहरीचं तेल घातलेलं आहे. ज्यांचे केस खूप जास्त ड्राय असतात, ड्राय होतात, त्यांनी एक चमचाभर मोहरीचं तेल घाला. बऱ्याच ताई म्हणत होत्या की मोहरीचं तेल जर घातलं तर रंग येत नाही, तर असं अजिबात नाही, रंग येतो, काही फरक पडत नाही, फक्त थोडंसं तुमच्या केसांना मॉइश्चर करायचं काम जे आहे ते तेल करतं. त्यानंतर एक अंडा घातलेला आहे. परत अंडं जे आहे ते एक्स्ट्रा शाईनसाठी आपण वापरतोय आणि हे मी देसी अंडं घातलेलं आहे. तुम्ही जर मार्केटचं विकतचं अंडं वापरणार असाल तर 2 अंडी घालायची आहेत आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर हे अंडी कधी घालायची किंवा तेल कधी घालायचं आहे आपल्याला, आपण जेव्हा मेहंदी लावायला घेतो त्याच्या 1-2 मिनिट अगोदर घातलं तर चालेल. आता डायरेक्ट तुम्ही मेहंदी जी आहे ती केसांना लावू शकता. आता इथं भरपूर काळी कुट्ट मेहंदी आहे, पण इथं रंग जो आहे तो थोडासा फिक्कट दिसतोय. मी थोडंसं तुम्हाला अंधारात दाखवलं की लक्षात येईल. आता दरवाजा मी बंद करते आणि त्यानंतर या मेहंदीचा रंग जो आहे तो एकदम काळा कुट्ट झालेला आहे आणि हाच रंग मला हवा होता, त्यामुळे मी मेहंदी जी आहे ती जवळपास 30 तास भिजवलेली आहे, तरीसुद्धा बघा बुरशी आलेली नाही आहे. हेच करायचं आहे आपल्याला, मेहंदी अधूनमधून हलवत राहायचं आहे. जर तुम्हाला काळा रंग नको असेल, नॉर्मल तुम्ही शाईनसाठी मेहंदी वापरताय किंवा Hair ग्रोथसाठी वापरताय तर 30 तास मेहंदी भिजवायची गरज नाही आहे. तर किती तास भिजवू शकता तुम्ही, साधारणतः 5 ते 6 तास भिजवू शकता. तर इथं लक्षात येते तुमच्या की मेहंदीचा रंग काळा कुट्ट झालेला आहे.
तर अशा पद्धतीने आपण मेहंदी जी आहे ती भिजवलेली आहे. आता तुम्हाला खूप डार्क कलर हवा असेल तर तुम्ही साधारणतः या मेहंदीला 24 तास ठेवायचा आहे, पण 24 तासामध्ये मध्ये मध्ये आपल्याला चमचा जो आहे तो हलवत राहायचा आहे, फिरवत राहायचा आहे, जेणेकरून बुरशी येणार नाही किंवा आपली मेहंदी जी आहे ती खराब होणार नाही. त्यासाठी कंटिन्यू आपल्याला 2-2 तासाला 3-3 तासाला चमचा जो आहे ते फिरवत राहायचा आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही मेहंदी भिजवाल तेव्हा तुमच्या केसांमध्ये चमक येते, केस हेल्दी होतात, केस लांब आणि दाट सुद्धा होतात. शिवाय तुमच्या केसांमध्ये म्हणजे नवीन रिग्रोथ सुद्धा स्टार्ट होते.
तर आशा करते तुम्ही ही पद्धत जी आहे ती नक्की फॉलो कराल. आणि जर तुम्हाला बरगंडी कलर हवा असेल किंवा कॉफी कलर हवा असेल तर तुम्ही काय करू शकता, वेगवेगळ्या त्या पद्धतीने मेहंदी भिजवायची जर तुम्हाला असेल किंवा शिकायची जर असेल कशी भिजवायची, त्यामध्ये कोणत्या असे नॅचरल वस्तू घालायच्या ज्यामुळे तुम्हाला तो पर्टिक्युलर कलर जो आहे तो मिळेल, त्यासाठी कमेंट नक्की करा. नक्की मी तो व्हिडिओ सुद्धा शेअर करेन. यापूर्वी सुद्धा अशा पद्धतीचे मी व्हिडिओ जे आहे ते शेअर केलेले आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. हवं तर तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.